हाय फ्रेंड्स, ढाब्यावर जेवताना मिळणारी झणझणीत आणि खमंग भाज्या, त्यातली खास चव म्हणजे लसूणी मेथी. आज आपण तीच Dhaba style लसूणी मेथी घरच्या घरी बनवणार आहोत. खमंग लसणाचा सुगंध, ताजी मेथी आणि झणझणीत चव. ही रेसिपी इतकी सोपी आहे की एकदा केली ना तर तुम्ही परत परत करता. चला तर रेसिपीला सुरू करूया. सर्वप्रथम आपल्याला पॅन गरम करून घ्यायचा आहे मीडियम आचेवरती. पॅन गरम झाला की त्यामध्ये घालायचे शेंगदाणे, डाळवं आणि पांढरे तीळ. 10 मिनटं आपल्याला छान खमंग भाजून घ्यायचं आहे एकदम कमी आचेवरती. तुम्हाला दिसेल कलर चेंज होईपर्यंत छानपैकी एकदम खमंग भाजून घ्यायचं. भाजून झाल्याच्या नंतर थंड करून घ्यायचं. मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये आपण भाजलेले शेंगदाणे, डाळवं आणि तीळ घालूया. आपल्याला याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर पेस्ट बनवण्यासाठी आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे यामध्ये. इथे मी 1 कप पाणी घालते आणि छानपैकी पेस्ट बनवून घेते. तुम्हाला दाखवत आहे त्याप्रमाणे असं आपलं पेस्ट झालं पाहिजे. तर पेस्ट बनवून पण तयार आहे. इथे मी methichi bhaji घेतली आहे, स्वच्छ धुवून घेतलेली आहे 5-6 पाण्याने, म्हणजे माती वगैरे काय असेल तर ती निघून जाईल. आता या मेथीच्या भाजीला आपल्याला छानपैकी बारीक कापून घ्यायचं आहे. लसूणी मेथीला बारीक कापलेली मेथीच लागते. मी ज्यावेळेस फर्स्ट टाईम Dhaba style लसूणी मेथी ट्राय केली होती त्यावेळेस माझी ही फेवरेट झाली होती. मग मला त्यावेळेसपासूनच माझ्या डोक्यामध्ये होतं की तुमच्यासोबतसुद्धा ही रेसिपी शेअर करायची आहे. तर चला म्हणलं आज माझ्याकडे मेथी पण आहे तर तुमच्यासोबत एकदा शेअरच करेल. तर इथे मी methichi bhaji छानपैकी कापून घेतलेली आहे. आता एक पॅन घ्यायचा आहे. पॅनमध्ये आपल्याला 4 चमच तेल घालायचं आहे. मी छोटा चम्मच घेतलेला आहे. छोट्या चम्मचच्या मापाने मी इथे 4 चम्मच तेल घातलं आहे. त्यामध्ये आपल्याला घालायचे आहे जिरे. थोडेसे जिरे घातल्याच्या नंतर आपल्याला लसूण घालायचा आहे. लसणाच्या 3-4 पाकळ्या इथे मी बारीक कापून घेतल्यात आणि ते घातल्यात. लसूण थोडासा लालसर झाला की मग आपल्याला घालायची आहे मेथी. आता मेथीला आपल्याला शॅडो फ्राय करून घ्यायचं आहे. म्हणजे शॅडो फ्राय पण म्हणून नाही, एकदम हलकं परतून घ्यायचं आहे, एकदम 2 ते 3 मिनटं. म्हणजे जी मेथी आहे ना ती अशी मऊ मऊ होईल जरा. थोडंसं चवीप्रमाणे मीठ घालायचं, मिक्स करून घेऊ. 2 ते 3 मिनटं झाल्याच्या नंतर तुम्ही बघू शकतात भाजी ही शिजलेली आहे मस्त. आता गॅस बंद करायचा आणि साईडला ठेवायचं. आता आपण भाजीला फोडणी देऊया. तर फोडणीसाठी इथे मी अर्धा कप इथे तेल घालत आहे, म्हणजेच मोठे 2 चम्मच. त्यानंतर ना आपल्याला घालायचे आहे थोडीशी जिरे.
लसूण घालायचा आहे. 2 ते 3 पाकळ्या एकदम बारीक कापून घ्यायच्या आणि मग घालायचा. लसणाचा कलर चेंज झाला की मग आपल्याला घालायचा आहे कांदा. लसणाचा कलर असा लाल लाल झाला पाहिजे, हलका हलका छानपैकी खमंग. आणि कांद्याचा सुद्धा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. लालसर कलर झाला की मग आपल्याला सुके मसाले घालायचे आहेत. सुके मसाल्यामध्ये आपल्याला हळद घालायची आहे, लाल तिखट आणि धने पावडर. मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला तर सांगितलं क्वांटिटी मी मेन्शन करेल म्हणून. मिक्स करून घेतल्याच्या नंतर ना आपण जे वाटण तयार केलं होतं शेंगदाणे, डाळवा आणि पांढऱ्या तिळाचं, ते घालूया वाटण. आता हे सगळे एकजीव करून घ्यायचं आहे. पाणी घालू, लागल तसं पाणी घालायचं. लसुणी मेथीच्या भाजीसाठी कोमट पाणीच यूज करा, म्हणजे लवकर पण शिजेल आणि टेस्टसुद्धा चेंज होणार नाही. त्यानंतर ना आपल्याला घालायचं आहे टमाटर. टमाटर तुम्ही एकदम बारीक पेस्ट करूनसुद्धा घालू शकतात किंवा बारीक कापूनसुद्धा घालू शकतात. आपल्याला लागेल तसं कोमट पाणी घालायचं आहे. पाणी घातल्यानंतर ना सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर ना चवीनुसार मीठ घालायचं आणि झाकण लावून आपल्याला 3 ते 4 मिनटं छान परतून घ्यायचे. मध्ये मध्ये हलवायचं, म्हणजे खाली करपू नये यासाठी. छान तेल सुटलं की समजायचं की आपली ग्रेव्ही तयार आहे. मग त्यामध्ये ॲड करायचं आहे आपण शॅडो फ्राय जी करून घेतली होती मेथी, ती ॲड करायची. आणि एक तुम्हाला सांगायचं होतं, ज्यावेळेस आपण ग्रेव्ही बनवायला घेतो त्यावेळेस पाणी घालतात ना, त्यावेळेस गॅसची आच आपल्याला कमी ठेवायची आहे, कारण की ते उडायला लागतं त्यामुळे. आता एकदम कमी आचेवरती आपल्याला 1 मिनटं झाकण लावून ठेवायचं आहे. 1 मिनटं झाल्याच्यानंतर झाकण काढायचं, गॅस बंद करायचं, भाजी बनवून तयार. तुम्ही धाब्यावर गेल्याच्या नंतर ना त्या लसूणी मेथीवरती एक तडका असतो, आता आपण तो तडका बनवूया. आपल्याला पॅन गरम करून घ्यायचा आहे. त्यामध्ये आपल्याला 3 ते 4 चमच तेल घालायचं. तेल घातल्यानंतर ना आपल्याला घालायचे आहेत थोडेसे जिरे. जिऱ्याचा खमंग वास यायला लागला की मग आपल्याला घालायचं आहे लसूण. त्याचबरोबर लाल मिरची घालायची आहे कापलेली आणि मीठ घालायचं. लसणाचा कलर चेंज झाला की आपल्याला गॅस बंद करायचा आणि तेल आपल्याला थंड करून घ्यायचं, म्हणजेच फोडणी थंड करून घ्यायची. मगच लाल तिखट घालायचं आहे आणि त्यामध्ये 1 किंवा 2च थेंब पाण्याचा घालायचा, म्हणजे तडका बसतो. मस्त झणझणीत तडका बनवून पण आपला तयार आहे. आता भाजी सर्व करायला घेऊया. तर कशी वाटली ही तुम्हाला Dhaba style लसूणी methichi bhaji ते नक्की कमेंट करून सांगा. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि फॅमिली आणि फ्रेंड्ससोबत तुम्ही अजून पण शेअर केलं नसेल तर आधी शेअर करा, कारण की त्यांना पण बघू द्या की ही लसूणी मेथी Dhaba style कशी लागते. तर आपल्या Rucha recipe चॅनलला असंच सपोर्ट करत राहा. पुन्हा भेटूया अशाच एक नवीन नवीन रेसिपींसोबत. सध्यासाठी thank you.